मारुती आप्पा बागल यांच्या विचारांचा वसा आणि वारसा लाभलेलं हे गादेगाव आणि आदरणीय नानांवरती म्हणजे जीवापाड प्रेम करणारे हे गादेगाव आहे. खरं तर मगाशी शिंदे सरांनी सांगितलं, तसंच आमच्या गणेश दादांनी सांगितलं की मागच्या सात आठ वर्षामध्ये म्हणजे नानांच्या जाण्यानंतर पाच वर्षामध्ये काम करत असताना असंख्य अडचणीला सामोरं जात असताना गादेगाव असू द्या किंवा शहरातील नानांनी जी माणसं जोडून ठेवलेली आहेत दोन तालुक्यामध्ये, त्या माणसांनी कधीही मला एकटं पडू दिलं नाही, आमच्या कुटुंबाला कधीच एकटं पडू दिलं नाही. कारण माझ्यासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे की जेव्हा घराचा एखादा कर्ता पुरुष जातो किंवा कर्ता माणूस जातो त्यावेळेस त्या घरावरती म्हणजे किती मोठा दुःखाचा डोंगर असतो हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण या दुःखातून बाहेर पडत असताना नानांनी तुमच्यासारखी सोन्याहून पिवळी असंख्य माणसं माझ्यासाठी ठेवली होती आणि त्या लोकांनी मला कधीच म्हणजे एकटं सोडलं नाही. या गोष्टीचा मला म्हणजे खूप अभिमान आहे. कारण नानांच्या जाण्यानंतरची पोटनिवडणूक असू द्या, त्याच्यानंतरची दोन हजार चोवीसची इलेक्शन असू द्या, ह्या इलेक्शनमध्ये म्हणजे कुठलंही काही हातात नसताना उतरलो आणि गावाने कधीच कुठली अपेक्षा केली नाही. मला माहित आहे की अक्षरशः चहाची पण अपेक्षा गावाने कधी केली नाही. मलाच तुमच्या ताटातली चतकोर, अर्धीतली चतकोर भाकरी तुम्ही इथं आदराने बसून खाऊ घातलेली आहे. आणि वेळोवेळी सांगितलंय की ताई म्हणजे गावात फिरत असताना प्रत्येकाने, या गावातल्या प्रत्येक व्यक्तीने मला सांगितलं की तुम्ही काळजी करू नका, समोरनं किती कशाचाही जोर लावू द्या, आम्ही खंबीर आहे. आणि ते करून दाखवलं गावाने, सगळ्यात हायेस्ट लीड दिलं गावाने, एकही रुपयाचा वापर नाही केला. आणि ही अभिमानाची गोष्ट आहे. आज म्हणजे सख्या भावाला दहा रुपये मागायला गेले तर मिळत नाही ते, पण गावांचा गावाचा आनंद उपकार आहे तो मी विसरू शकत नाही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आताच्या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये अख्खं गाव पंढरपूरमध्ये होतं आणि माझ्याबरोबर माझ्यासोबत उभा राहिलेल्या सर्व नगरसेवकांचा प्रामाणिक प्रचार या गावाने केला. प्रभागात फिरत असताना सुभाष दादाला माहितीये, पंधरा प्रभाग यांच्याकडे होता. लोक आम्हाला येऊन सांगायचे की हो हे लोक तुमच्यासाठी कसं काय पळतात, नाही यांच्याकडे बघून एक आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला की एवढे प्रतिष्ठित म्हणले सुभाष दादा असू द्या, आबाजी असू द्या, शिंदे सर असू द्या, गणेश दादा, असे सगळे गादेगावचे आमचे गिड्डे भाऊसाहेब, भाऊसाहेब कसं काय आले असं एक सांगायचे लोक की हे लोक कसं काय तुमच्यासाठी, म्हणजे गादेगावकर म्हणजे सांगतायत म्हणजे एक बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. आणि लोकांनी भरभरून म्हणजे जात पात पक्ष पार्टी गट तट ह्याच्या पलीकडे जाऊन जनतेनं मतदान केलं.
पाच हजारच्या पुढे आपण धरत होतो, पण अकरा हजारच्या पुढं लोकांनी आपल्यावरती प्रेम केलं. आणि ही जी निवडणूक झाली ती आपल्या पंढरपूर शहर असू द्या, ग्रामीणचा सगळा भाग, मंगळवेढा तालुक्यातील शहर, ग्रामीण, लगतचा मोहोळ, माढा ह्या भागाबरोबर अख्ख्या महाराष्ट्रातल्या लोकांनी माझा प्रचार केला. ज्यांची माझी कधीच सर ओळख पण नाही ते लोक मला फोन करून सांगायचे की मी अमुक अमुक ठिकाणाहून बोलतोय, संभाजीनगरवरून बोलतोय, जालन्यावरून बोलतोय, परभणीतून बोलतोय, बुलढाणा, अशा अनेक ठिकाणावरून लोक फोन करून सांगायचे की इथं इथं आमचे पाहुणे आहेत आणि त्यांचं एक मत आहे, पण आम्ही सांगितलंय की रिक्षाला करा. म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रातून मला मदत झाली या इलेक्शनच्या माध्यमातून. इथं काहीच वेगळं करावं लागत नाही. लोकांसोबत रोज उठणं बसणं, त्यांच्या सुखादुःखात जाणं, त्यांच्या अडीअडचणी समजून घेणं, तुमचा रोजचा संपर्क त्यांच्यासोबत असला तर एक आपलं घरोब्याचं नातं तयार होतं आणि आपला एक रोजचा सहकारी म्हणून लोक आपल्याला सहकार्य करत असतात. हे अनुभवायला मला मिळालं, कारण नानांच्या जाण्यानंतर काम करत असताना, नानांच्या विचारांचा वारसा पुढे नेत असताना तुम्ही नानांना काम करताना माझ्यापेक्षा जास्त जवळून बघितले. नानांनी मा-, कदाचित माझ्यापेक्षा जास्त प्रेम तुमच्यावर केले आणि तुम्ही पण नानांवर तितकंच प्रेम केले की नाना देखील सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून वर आले होते. दोन हजार नऊच्या इलेक्शनमध्ये तुमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांनी उठाव करून एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील पोराला आमदार करण्याचं काम तुम्ही केलं. आणि नानांनी वेळोवेळी सांगितले की माझा जो हा विजय आहे तीन वेळेचा, तो मी नेहमी सर्वसामान्य माझ्या इथल्या का माझ्यासोबत काम करणाऱ्या तसंच माझ्या पाठीवरती आशीर्वादाचे हात ठेवणाऱ्या सर्व मायमावल्यांना समर्पित केलेला आहे. कारण आज देखील ग्रामीण भागामध्ये फिरत असताना एखाद्या आजीला वगैरे विचारलं की आमदार कोण आहे तर नानाच म्हणते. ही ओळख नानांनी आमदार कसा असावा, लोकप्रतिनिधी कसा असावा आणि कशा पद्धतीने लोकप्रतिनिधींनी काम करावं, ही जी आमच्यासाठी पाया नानांनी घालून दिलेला आहे तोच पाया पुढे न्यायचं काम आमच्या माध्यमातून माझ्याबरोबर काम करणाऱ्या प्रत्येक सहकाऱ्यांनी केलेलं आहे. आणि कुठेतरी लोकांच्या मध्ये जाऊन त्यांच्या अडचणी काय आहेत ते समजून घेऊन त्या सोडवण्याचा कुठलाही पद नसताना अगोदर काम केलं आणि त्या माध्यमातून लोकांनी मला भरभरून प्रेम केलं. दोन विधानसभेचं काम करत असताना शहराशी जो वाढलेला संपर्क होता, तीस हजार सत्तेचाळीस घर आहेत पंढरपूरमध्ये, त्याहून जास्त, त्या तीस हजार सत्तेचाळीस घरांमध्ये चार पाच वेळा जायचं काम केलं. घरातल्या त्यांच्या लेकरा बाळांपासून ते पर व्यक्ती माझ्या ओळखीचा झाला आणि अतिशय जिव्हाळा आणि प्रेम लोकांनी मला दिलं. शहराबरोबर सगळ्यात जास्त सिंहाचा वाटा ग्रामीणचा आहे, कारण ग्रामीणमध्ये काय चाललंय गावा पातळीवर बघायला गावात माणूस शिल्लक नव्हता, एवढं गाव सगळं जाऊन तिथं माझ्यासाठी खरं तर झटत होतं. मी परत एकदा तुमचं मनापासून आभार व्यक्त करते, कारण एवढं प्रेम म्हणजे मी अपेक्षित केलं नव्हतं त्याच्यापेक्षा जास्त प्रेम मला या पूर्ण तालुक्याने दिलेलं आहे. आणि कुठेतरी ही नानांची पुण्याई आहे की त्यांच्यासोबत काम करत असताना नानांनी त्यांच्या तोडीचा एक सहकारी तयार केला आणि तो आमच्यासाठी ठेवला, हे खूप मोठं भाग्याचं गोष्ट आहे. येणाऱ्या काळामध्ये काम करत असताना इथल्या प्रत्येक व्यक्तीला, तालुक्यातील प्रत्येक व्यक्तीला कुठल्या प्रकारे कशा प्रकारे न्याय मिळेल ह्या ह्याच्यातूनच आपल्याला काम करायचं आहे. समाधान दादांनी मगाशी सांगितलं की पंढरपूरला ग्रामीणचा माणूस गेला तर माघार येताना ओळखायला येत नाही. खरं तर कुठल्याही मोठ्या आश्वासनांना घेऊन आपण ही निवडणूक केलीच नाही. तुम्ही आपला वचननामा बघितलाय, अतिशय बेसिक गोष्टीवरती ही निवडणूक आपण पार पाडली. धूळ, रस्ते, रस खड्डे, तसंच पिण्याच्या पाण्यावरती, तसंच अक्षरशः वॉशरूम नाही आहेत आपल्या पंढरपूरमध्ये. ह्या बेसिक गोष्टीवरती की ज्या सहजरित्या आपण करू शकतो अशा गोष्टीवरती उतरून ही इलेक्शन पार पडली. तसंच कुठलंही मोठं एक ज्या बेसिकच गोष्टी नाहीत तर मोठं आश्वासन देण्यात अर्थ नाही असं आम्ही ठरवलं आणि त्या मूलभूत गरजा पंढरपूर शहर तसंच ग्रामीणला सुद्धा तिथे आल्यानंतर कशा उपलब्ध होतील या दृष्टिकोनातून प्रयत्न केला आणि खरंच खऱ्या अर्थाने लोकांनी आम्हाला भरभरून प्रतिसाद दिला. येणाऱ्या काळामध्ये आपल्या ग्रामीण भागातून जाणाऱ्या लोकांना शहरामध्ये कुठल्याही प्रकारची कसली अडचण येणार नाही. तसंच शहरामधल्या लोकांना देखील व्यापाराच्या दृष्टिकोनातून असू द्या किंवा शहराच्या एकंदरीत प्रत्येक भागातील प्रत्येक प्रभागातील विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहोतच. त्याचबरोबर माझ्या ग्रामीणमधल्या शेतकरी बांधवाला कशी व्यापारपेठ शहरामध्ये उपलब्ध करून दिली जाईल या दृष्टिकोनातून मला प्रयत्न करायचा आहे. अनेक असंख्य महिला आहेत, त्यांच्या हाताला काम मिळण्याच्या दृष्टिकोनातून तरुण मुलांना देखील शहरामध्ये आल्यानंतर एखादा उद्योग व्यवसायाच्या मध्ये उतरून कसं काम करता येईल या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर धूळमुक्त पंढरपूर पहिल्यांदा आपल्याला करायचं आहे, कारण ग्रामीणमधून समाधान जसं सांगितलं तसं माघारी आला तर आमचा हाही ओळखायला इतपत शहर चांगलं स्वच्छ सुंदर करायचं आहे. आणि त्यासाठी आता जसं मला तुम्ही सहकार्य केले तसंच येणाऱ्या काळात देखील माझ्यासोबत माझ्या पाठीमागं तुम्ही राहणं खूप गरजेचं आहे. कारण मी नेहमी सांगत आलेले आहे की एकी एकट्यानं काही होत नाही, सगळ्यांना सोबत घेऊन तुमचंही विजन, तुमचं विचार आमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण शहराबरोबर तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीनं आपल्याला प्रयत्न करायचा आहे. नगरपालिका झाली, आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून देखील आपल्याला काम करणाऱ्या माणसाला पुढे आणून त्याच्यासोबत त्याच्या पाठीमागं भक्कमपणे उभा राहून त्याच्या त्याला बळ देण्याचं काम गावाच्या माध्यमातून असू द्या किंवा संपूर्ण तालुक्याच्या माध्यमातून आपल्याला करायचं आहे की जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आपल्या गावाच्या, आपल्या तालुक्याच्या, संपूर्ण तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून चांगलं नेतृत्व प्रत्येक भागाला जाणं खूप गरजेचं आहे. कारण आता लोक खूप सुज्ञ झालेले आहेत, लोक वैचारिक मतदान करतात. पैशाचा जो फॅक्टर होता तो ह्या निवडणुकीमध्ये पूर्णपणे फेल गेलेला आहे. लोक वैचारिक मतदान करतात, लक्ष देऊन मतदान करतात, त्यांना कळतं आपलं परकं कोण आहे, कामाचा माणूस कोण आहे. त्या दृष्टिकोनातून लोक मतदान करतात हे आम्ही स्वतः जवळून बघितलंय. कुठल्याही भूलथापांना, कुठल्याही आश्वासनांना लोक बळी पडत नाहीत. हल्ली लोकांना वैचारिक मतदानाचा अधिकार जो दिलेला आहे तो कळायला लागलेला आहे. लोक सुज्ञ आहेत, लोक मतदान त्यालाच करतात की जो आपल्या हिताचा माणूस आहे आणि असं हे इलेक्शनमध्ये दाखवून दिलेलं आहे लोकांनी. येणाऱ्या काळामध्ये देखील आपल्या गादेगाव असू द्या किंवा इतर संलग्न असलेल्या पंचक्रोशीत काम करणाऱ्या व्यक्तीच्या पाठीमागं गाव नक्कीच उभा राहील अशा आशा व्यक्त करते. परत एकदा मला बोलवलं, सन्मानित केलं त्याबद्दल मी सर्व गादेगावकरांचं आभार व्यक्त करते. खरं तर गादेगावातील प्रत्येक व्यक्ती म्हणजे जोगती समाजाचे सरांना माहित आहे, त्यांनी मला इतकं सहकार्य केलं सर, तिथं येऊन त्या लोकांनी माझ्यासाठी प्रचार केला. खरंच मी त्यांचे देखील आभार व्यक्त करते. कुठे इथं ऐकत असतील तर मनापासून मी तुमचा आभार व्यक्त करते की वेळोवेळी याच नाही तर पोटनिवडणूक असू द्या किंवा दोन हजार चोवीसची इलेक्शन असू द्या, इथले लोक येऊन तिथं माझ्यासाठी प्रचार करत होते की कुठलाही व्यक्ती माझ्यासाठी, अपंग लोकांनी माझ्यासाठी प्रचार केलाय, माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे की ही मी कधीच विसरू शकत नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये मी सदैव तुमची एक सहकारी म्हणून, मी कुठेतरी नगराध्यक्ष झाली असं मला वाटत नाही, तर ही लोक सगळे नगराध्यक्ष आहेत पंढरपूरचे, तुम्ही मला ह्या जागेला बसवलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या सगळ्यांना सोबत धरून हे काम मला पुढे न्यायचं आहे. शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातूनच पुढे जायचं आहे. आणि मी माझ्या प्रत्येक भाषणामध्ये सांगत आलेले आहे की इलेक्शनचा जो पिरियड असतो पंधरा दिवसाचा, त्यापुरतं वैचारिक मतभेद आपले असतात. ज्या दिवशी इलेक्शन संपलं त्या दिवसापासून माझा कोणही विरोधक नाही किंवा मी मानत नाही. आलेला सगळा जो तालुक्यातील असू द्या किंवा शहरातील जी लोक आहेत ती माझी आहेत, त्यांच्या सगळ्यांना कुठल्याही मनामध्ये मतभेद मनभेद न ठेवता त्यांच्या प्रत्येकाच्या हिताचा विचार विचार करून मी काम करेन आणि माझ्या नगरसेवकांबरोबर समोरचे पण माझे आहेत असं धरूनच मी काम करणार आहे. आणि कुणालाही कुठल्याही प्रभागात किंवा लगतच्या कुठल्याही भागात कसलीही अडचण येऊ देणार नाही या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करणार आहे. कारण नानांच्या विचारांचा वसा आणि वारसा आपल्या सगळ्यांना लाभलेला आहे. नानांनी काम करत असताना कधीही कुठलं गट तट पक्ष पार्टी बघितली नाही, सगळी लोक माझे आहेत असं म्हणून काम केलेलं आहे. आणि कुठं तर तोच वसा आणि वारसा आपल्याला पुढे न्यायचा आहे. त्या दृष्टिकोनातून तुमच्या सगळ्यांचं सहकार्य, माझ्यापेक्षा जास्त अनुभवी तुम्ही आहात, माझ्यापेक्षा जास्त नानांसोबत काम तुम्ही केलेलं आहे, त्यामुळे इथं उपस्थित प्रत्येक व्यक्तीच्या मार्गदर्शनाची मला वेळोवेळी गरज राहणार आहे आणि ते मार्गदर्शन आणि तुमच्या आशीर्वादाचे एक हात माझ्या पाठीवरती कायम राहावा अशा आशा व्यक्त करते. परत एकदा मला इथं बोलवलं, सन्मानित केलं त्याबद्दल तुमचं मनापासून आभार व्यक्त करते आणि मी ह्या ऋणातून कधीच मुक्त होऊ शकत नाही. आपलं हे ऋणानुबंधाचं ना जे नातं आहे तो ते अखंड असंच राहावं ही आशा आणि विश्वास व्यक्त करते आणि थांबते.